आज तुम्हाला सांगू इच्छितो, राज्यातल्या काय झालं, महाराष्ट्रामध्ये पावसानं खूप म्हणजे इतका पाऊस झाला, इतका पाऊस झाला की नको नकोसा झाला. म्हणजे काही ठिकाणी अतिवृष्टी झाली, ढगफुटी झाली, सगळे शेतकऱ्यांचे पीक वाहून गेलं. मग आता नेमका पाऊस आता परत येणार आहे का, अशी शेतकऱ्याच्या मनात भीती आहे. तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सर्वप्रथम आनंदाची बातमी, राज्यातला पाऊस मात्र आता निरोप घेणार आहे, वरुण राजा निघून जाणार आहे. म्हणून ही खास करून शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. काही भागातून 7 ऑक्टोबरला पाऊस निघून जाणार आहे, काही भागातून 10 ऑक्टोबरला निघून जाईल आणि 15 ऑक्टोबरला मात्र महाराष्ट्रातून पाऊस निघून जाणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तरी मग राज्यात मग सध्या तरी पावसाचं काय वातावरण आहे, तर राज्यात आहे 2 ऑक्टोबर 2025, 2, 3, 4 तारखेपर्यंत आता चांगलं दिवसा कडक सूर्यदर्शन राहील, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर 4 तारखे, 4 ऑक्टोबर, 5 ऑक्टोबर आणि 6 ऑक्टोबरच्या दरम्यान राज्यामध्ये विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. खूप काही मोठा पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे अतिमुसळधार तसा वगैरे काही पाऊस पडणार नाही, त्याच्यामुळे घाबरायची काही गरज नाही. फक्त राज्यात मात्र 4 सप्टेंबर ते 7 सप्टेंबर दरम्यान, 7 ऑक्टोबरच्या दरम्यान, 4 ऑक्टोबर ते 7 ऑक्टोबरच्या दरम्यान राज्यामध्ये विदर्भामध्ये, पूर्व विदर्भामध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, त्याच्यानंतर वाशिम, हिंगोली, त्याच्यानंतर इकडं अमरावती, बुलढाणा, अकोला, अकोट, चांदूर बाजार, दर्यापूर, शेगाव, मेहकर, तसेच बुलढाणा, जळगाव, त्याच्यानंतर परभणी जिल्हा काही, बीड जिल्ह्यात थोड्याफार प्रमाणात, जालना जिल्ह्यात प्रमाणात, का लातूर जिल्ह्यामध्ये ह्या पट्ट्यामध्ये फक्त 4 ऑक्टोबर, 5, 6, 7च्या दरम्यान पाऊस राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर 7 तारखेच्या नंतर 8 ऑक्टोबरपासून परत ह्या भागातला देखील पाऊस निघून जायची तयारी ठेवणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पश्चिम महाराष्ट्रात देखील म्हणजे पश्चिम महाराष्ट्र देखील म्हणजे 5, 6, 7च्या दरम्यान तुरळक ठिकाणी थोड्या सरी येणार आहेत, म्हणून एवढा काही मोठा पाऊस पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. उत्तर महाराष्ट्रात देखील ना 5, 6, 7च्या दरम्यानच तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे, खूप काही मोठा पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. 8 तारखेला मात्र राज्यातला बऱ्याच ठिकाणचा पाऊस निरोप.